अं, काय सांगा भैया, आज अं, शरद पवार यांची बीडमध्ये सभा होत आहे, अं, कशा पद्धतीने या सभेची तयारी आहे, अं, काय सांगा?
खूप उत्साह आहे लोकांमध्ये, लोक मतदानाची वाट बघतात आहे. आज आपण सर्वजण मीडिया सुद्धा साक्षीदार होणार आहे ह्या स- सर्व गोष्टीमध्ये आणि लोकांचा प्रतिसाद आणि लोकांची संख्या जी स्वतःहून येणारी आहे आणि आमचे सर्व सहकारी ह्याच्यामध्ये पदाधिकारी सर्व मित्र माणसं आमचे सगळे मदत करतात आहे. ही नक्कीच या सभेच्या माध्यमातून ही श- म्हणजे प्रचाराचा आज शेवटचा दिवस, अं, मतदार जिल्ह्यातली ही शेवटची सभा आणि ही विजयी सभा आमची ठरणार आहे.
मतदारांना काय आवाहन कराल, किती संख्येने या ठिकाणी मतदार उपस्थित राहू शकतात किंवा कशी तयारी केली आहे? एकंदरीत बीडसह शेजारच्या मतदारसंघातून देखील लोक येणार आहेत.
काय आहे, अं, सध्या तरी अशी परिस्थिती की मतदार हुशार झालेले आहेत. म्हणजे आव्हान करण्यासारखी काही गोष्ट राहिली नाही. भाजप अं, सत्तेमध्ये असताना गेल्या दहा वर्षापासून जे काही आश्वासनं दिले ते शेतकरी बांधव असतील, युवक असतील, सर्वसामान्य लोकांसंदर्भात असतील, हे सर्व खोटे ठरलेले आहेत. आज सुद्धा मोदी साहेबांची अं, दोन दिवसाआधी जी आंबेजोगाईला सभा झाली होती, मो पंतप्रधान अं, मोदीजी, अं, मला असं वाटतं की त्या दिवशीचं जर भाषण ऐकलं तर ते पंतप्रधानांचं भाषण नव्हतं, मला वाटतं गल्लीबोळात जे सभा असतात त्या पद्धतीचं जाती जातीमध्ये विष पेरणारं भाषण त्यांनी केलं आणि हे लोकांना लक्षात आलेलं आहे.